आज चाललो आम्ही गणपती बाप्पाले घरी आणाले माझे मित्रसोबत. आज म्हटलं चला मार्केटमधून पाहू गणपती कसे काय आहेत, काय किती रुपयाचे आहेत. तर बसलो ना भाऊ गाडीवर आणि निघालो ना मग गणपती आणाले. आणि काय विचारता मग तुम्ही, पोचलो गांधी पूलवर. गांधी पूलवर पोचलो, माझा मित्र म्हणे ह्या दुकानात चल, दुसरा मित्र म्हणे त्या दुकानात चल. थांबलो ना बा मग पा दुकानात निरा झुम्मर लाईटिंग सगळं इकडे गर्दीच गर्दी. आणि गणपती थांबा पाहासाठी आलो ना मग इथं. आणि आमचे काका होते ना तिथं, काकाले सोबतच घेऊन गेलतो, काऊन की काकाले गणपती घ्यायचा चांगला अनुभव आहे. त्याला दिसलो ना मी, ते म्हणे तू कायले आला बे. म्या म्हटलं गणपती बाप्पा घ्यायचा आहे ना म्हटलं विकत, चला म्हटलं मग घेऊ. आलो ना मग इथं, मग चालू होतं तिथं भाव, हा कितीचा आहे तो कितीचा आहे विचारत विचारत मग आलो दुसऱ्या दुकानावर. दुसऱ्या दुकानावर चांगल्या चांगल्या मूर्त्या होत्या मित्रांनो, मूर्त्या मस्त होत्या. जे मूर्ती पाहिली त्याच्यात मन लागे. त्याच्यात सापडला ना एक माया मित्र नवीन, तो म्हणे राम राम. मग समोर गेलो ना, पा मू मूर्त्या पहा तुम्ही, एवढ्या चांगल्या चांगल्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहे ना, तुम्ही काही विचारू नका. मग चालू झाला ना भाव, हे कितीची आहे ते कितीची आहे. आणि मग येईल काही पसंत येऊनच नाही राहिली मूर्ती. म्हणे हे कोणती, ते कायच्यावर बसली आहे, डमरूवाली दाखवा आणि गिटार वाजवणारी दाखवा, नारळावर बसलेली दाखवा. आणि पहा ना मूर्त्या किती मस्त मस्त होत्या. त्यांनी म्हटलं पहा एखादी आवडली तर घेऊन घ्या. ते म्हणे आता काही भाऊ म्हणे याच्यातली काही म्हणे आपल्याला चांगली हे घ्यावं का ते घ्यावं, याचं चालू होता. मग तिथं काही पसंत आल्या नाही. मग निघालो ना तिथून परतवाड्याला जासाठी. आता म्हटलं परतवाड्याच्या मार्केटमध्ये पोचलो ना मी आणि माझे मित्र परतवाड्याले. परतवाड्याले मोठ्या दुकानात राहतात आपल्या नगर परिषद शा शाळेमध्ये, नगरपालिकेला लागून. इथं होते ना दादा, ते म्हणत होते शांततेत जा, व्यवस्थित या, गडबड करू नका. हे लोक चालले होते ना गणपती बाप्पाला आपल्या घरी घेऊन विकत. पाव किती मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे परतवाड्याले. एकशे एक मूर्त्या होत्या. एकशे एक रुपयाचे पासून तर पाच हजारापर्यंतच्या मूर्त्या होत्या. आता मी तुम्हाला दाखवतो, इथं होते ना उंदीर मामा. उंदीर मामा म्हणे किती रुपयाचे आहे विचारलं काकून, तर उंदीर मामा होता फक्त एकावन्न रुपये. मित्रांनो आ या वर्षी कनी सगळ्या दुकानदारांना मातीच्या मूर्त्या बनवल्या. म्हणजे मातीच्या मूर्त्याच्यासाठी बनवल्या की त्या शिरवाले गेलो की लवकर वितळून जाते पाण्यात, म्हणजे निसर्ग चांगला राहते. हे दुकान होती ना इथं हळदी कुंकाची. आणि ह्या दुकानावर पहा काय काय होतं. मस्त मुकुट होते गणपती बाप्पासाठी, चांदीचे, सोन्याचे, आणि गणपतीच्या बाप्पाच्या मागं लावतो की नाही आपण ते बी होते. पहा ना मग मूर्त्या, एकशे एक मूर्त्या होत्या. माहुलकर काका आपल्या घराबाजूनच राहतं, त्याच्याजवळ मातीच्या मूर्त्या होत्या. मग अशा करता करता मोठ्या मूर्त्या बघितल्या आम्ही. मग ते म्हणे कोणती मूर्ती घेता आता, आलो तर खरी म्हणे मार्केटमध्ये, एवढी मोठी मूर्ती घरी बसवता नाही येत. मी म्हटलं मामा कसं करता, हे घेता का ते घेता? ते म्हणे गडी भल्ला मागं लागला म्हणे मूर्तीच्या, काय कोणती घ्याव काय घ्याव काही समजून नाही राहिलं म्हणे, सगळेच्या मूर्त्या एकशे एक आहे म्हणे. मग चालू झाला ना भावटाव.
आणि कोणी म्हणे हे मूर्ती पाहिजे, कोणी म्हणे ते मूर्ती पाहिजे. फिरत राहिलो ना आम्ही. मग हे दिसली एक नवीन दुकान. यायले म्हटलं का हो कितीला आहे? म्हणे फक्त पाचशे एक रुपयात गणपती बाप्पाले बसवा म्हणे, चांगले चांगले गणपती बाप्पा आहे म्हणे, मस्त दिसतात म्हणे बसलं तर. पहा ना मूर्त्या किती सुंदर आहे. आणि सगळ्या म्हणे मातीच्या होत्या, कोणत्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या होत्या, कोणत्या मातीच्या होत्या. आणि मग काय चालू झालं गिराईकी करणं. पहा ना माझ्या मामाला आवडली होती ही मूर्ती. ते म्हणे कितीची आहे हो? ते काका म्हणे सस्ती आहे, घ्या ना. मग लागली होती गळेवर भूक, फिरू फिरू एवढी भूक लागली तर ह्या काकाला म्हटलं बनवावं म्हटलं काका एक वाटी मस्त मसाल्याचे चणे. ते म्हणे पाच दहा मिनटात बनवतो म्हणे. आणि लागले ना ते बनवाले. आणि पहा ना काय काय आहे तिथं, मस्त चणे गरम केले. त्याला म्हटलं किती रुपये आहे? ते म्हणे वीस रुपये. आणि घेतले ना मग. मग आता भूक तर लागलीच होती, फिरता फिरता भूक लागली तर खाऊ नाही का. मग लागलो ना भूक खाले. माझा मित्र म्हणे मीठ कमी आहे म्हणे जरासं याच्यात. म्हटलं जाऊ दे ना आता, इथं रस्त्यावर जे भेटलं ते खाऊन घे. पाव मग मूर्ती आवडली वाटते माझ्या मामाले. आणि मूर्ती म्हणसान तर मस्त होती, पण म्हटलं गळेचं काय म्हणे आपल्याला एवढी मोठी तीन फुटाची पाहिजे, दोन फुटाची पाहिजे, त्याचं फुटावरचं गणित होतं. मग लागले ना ते विचारपूस करायले. मग ह्या दोन पाहिल्या, विचारपूस झाली. मग इथं दुसरे काका भेटले यू पीचे, म्हणे आम्ही योगी आदित्यनाथजीच्या देशा राज्यातले होय म्हणे. म्हटलं ठीक आहे, द्या म्हटलं मग तुम्ही हे चणे होय चणे, चणेले फुटून मस्त टमाटर कांदा टाकून विकून राहिले ते फक्त वीस रुपयात. म्हटलं आता मूर्त्या पाहता पाहता नाश्ता होऊन जाते. आणि मग ह्या निवडल्या ना दोन मूर्त्या, चला झालं ना फायनल. मग आता आलो आम्ही एक तिसरी मूर्ती पाहिली, ते म्हणजे आमच्या मामाची. मग लागलो ना अधिक दुकानं फिराले, काय विचारता मग तुम्ही. मग कमळावर बसलेली घेऊ दे तर उभी घेऊ दे, तर मग हे आखरी मग एक फायनल केली, फायनल केली. आणि मग आम्ही काय केलं, त्याले म्हटलं बराबर ठेव जा, आम्ही उद्या येऊन घेऊन जाऊ. ते म्हणे काहीच वांदा नाही ना म्हणे, तुम्ही जे म्हणसान तसं म्हणे, तुमच्या मूर्तीला धक्काही लागत नाही. मग हे केली एक दुसरी मूर्ती फायनल. अशा करता करता आम्ही तीन मूर्त्या घेतल्या. घेतली पवनदादासाठी, एक वैभवदादासाठी आणि एक अनिल मामासाठी. आणि आता म्हटलं चला म्हटलं रात्री झाली म्हटलं गणपती बाप्पाले घरी न्यायचा आहे, लवकरात लवकर म्हटलं घरी घेऊन जाऊ. आणि मग आलो आम्ही घरी. असा झाला आजचा विषय. तुम्ही बी.